परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी मंगळवारी दोन एप्रिल रोजी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानिमित्ताने भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शनी घेण्यात आली. त्यानंतर सभाही संपन्न झाली. या सभेमध्ये दानवे यांनी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर कडाडून हल्ला चढवला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सौभाग्य सौभाग्यवतींसाठी बारामती मतदारसंघ सेफ व्हावा म्हणूनच महादेव जानकर यांचे पार्सल परभणीत पाठविल्याचा गंभीर आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या सभेतून केला. यावेळी मंचावर खासदार बंडू जाधव, खासदार श्रीमती फौजिया खान, माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे, ज्येष्ठ नेते आमदार सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश राठोड, आमदार सुरेश माजी आमदार सुरेश दादा देशमुख, माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे, माजी आमदार सीताराम गंडात, माजी आमदार संतोष सांबरे, माजी आमदार सुरेश जेथलिया, माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे, लक्ष्मण वडले, माजी आमदार सो मीराताई रेंगे, डॉक्टर विवेक नावंदकर, सिद्धार्थ हार हत्तीअंबिरे, ज्येष्ठ नेते भगवान वाघमारे यांच्यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते. दानवे यांनी आपल्या भाषणातून तिकडचं पार्सल इकडं का असा सवाल करतेवेळी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माढा येथून जानकर यांना उमेदवारी बहाल केली होती, परंतु जानकर यांनी त्यांच्याऐवजी महायुती विशेषतः अजितदादा यांचा नाद करीत परभणी गाठली. सौभाग्यवतींसाठी बारामती सेफ व्हावी म्हणूनच अजितदादाने हेतुपुरस्सर जानकर यांचे पार्सल परभणीत पाठवले असाही आरोप यावेळेस दानवे यांनी केला. यावेळी सभेसाठी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.